श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, Krupa Chatra Swami यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या स्वामी सेवेकरांचं आणि दत्तभक्तांचं खरंच खूप खूप मनापासून स्वागत आणि तुम्ही देत असलेल्या प्रतिसादासाठी खरंच खूप धन्यवाद. तर श्रोते हो, आजचा अनुभव आहे, ताई हवेली येथून राहणारे आहेत, पोखरी, आणि ताई म्हणत आहेत की मला दोन मुली आहेत आणि मला मुलगा हवा होता, त्यासाठी मी प्रदीप दादांचा जो मठ आहे त्या मठामध्ये गेली होती. पुढे काय झालं नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या आपल्या खूप छान अद्भुत अशा आनंददायी अनुभवाला आपण सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी महाराजांना त्रिवार मुजरा. आणि ताई म्हणत आहेत, माझं नाव वर्षा नंदू घुले, मी राहणारी पोखरी येथून. सर्वात अगोदर स्वामी महाराजांना कोटी कोटी प्रणाम आणि प्रदीप दादांनाही माझा नमस्कार. ताई म्हणतात, मला दोन मुली आणि मला आता हवा होता मुलगा, तर त्यासाठी मी एकोणावीस सप ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मी मठामध्ये गेली होते आणि दादांकडून मी मला मुलगा व्हावा यासाठी मी सेवा घेतली होती. आणि सेवा घेतल्यानंतर तीन ते चार दिवसांनी ती सेवा मी घरी आल्यानंतर सुरुवात केली. काही कारणास्तव भाऊबीजेला माझं परत पुन्हा मठामध्ये जाणं झालं आणि दादांशीही त्यावेळेला बोलणं झालं. तेव्हा दादा मला म्हटले, ताई काळजी काहीच करू नका, तुम्हाला मुलगाच होणार आहे आणि तोही सुखरूप, अगदी कोणतीच काळजी करू नका, पण जी सेवा तुम्हाला दिलेली आहे ती सेवा अगदी मनोभावे करा, मनापासून करा, तुम्हाला योग्य ते फळ नक्कीच मिळेल. मला प्रेग्नन्सी राहून साडेतीन महिने झाले आणि चेकअपसाठी जेव्हा मी डॉक्टरकडे गेले, चेकअपसाठी जाणं येणं सुरूच होतं आणि एका वेळेला जेव्हा मी डॉक्टरकडे गेले त्यावेळेला डॉक्टर मला म्हटले, पिशवीचे तोंड हलके आहे, आपल्याला टाका टाकावा लागणार आहे. पण मी स्वामी महाराजांना म्हणाले, स्वामी महाराज तुम्ही आईच आहात ना, इतक्या लेकरांचं सगळं तुम्ही बघतात, मग मला तुमची सेवा करण्याचा जो आनंद मिळतोय ती सेवा मला आनंदाने करू द्या ना, कशाला टाका टाकायला टाका टाकण्याची वेळ येऊ देत आहात. तर नेमकं झालं असं की मला पूर्ण पाच महिने ज्या वेळेला पूर्ण झाले आणि मी डॉक्टरांकडे गेले कलर सोनोग्राफी करायला, तेव्हा जी ती कलर सोनोग्राफी जेव्हा मी केली तेव्हा डॉक्टर म्हणाले, आश्चर्याची गोष्ट एकच आहे की तुम्हाला टाका टाकावा लागणार नाही आहे. त्यावेळेलाच मला महाराजांनी प्रचिती दिली की अशक्य ही शक्य करतील स्वामी, हम गया नहीं हम जिंदा है. आणि याची प्रचिती मला त्यावेळेला मिळाली. मी पुढची जी सेवा होती माझी, म्हणजे जी सेवा चालू होती ती अगदी परत पुन्हा जोमाने जशी सुरू होती त्याच अगदी आनंदाने जल्लोषात मी पुन्हा चालू ठेवली. आणि दोन पाच दोन हजार पंचवीस रोजी मला दुपारी बारा वाजून अडोतीस मिनिटांनी मला मुलगा झाला. मुलगा झाला आणि माझी डिलिव्हरी ही नॉर्मलच झाली स्वामींच्या कृपेने आणि प्रदीपदादांच्या आशीर्वादाने. आणि खरंच मला खूप आनंद झाला की दादांमुळे मला एका मुलाची आई होण्याचं जे सुख आहे ते मला मिळालं आणि मी दादांची खरंच खूप खूप आभारी आहे. मला प्रदीप दादांकडून बाळाचे नावही ठेवायचे असंही ताई म्हटलेले आहेत आणि ते माझी इच्छा लवकरच पूर्ण होईल अशीही मी आशा करते. आणि स्वामी समर्थ महाराजांनी जे मला म्हणजे आई स्वरूपात मला जे काही मार्गदर्शन म्हणा प्रदीप दादांच्या रूपात येऊन जे केलं त्यासाठी खरंच मी आयुष्यभर ऋणी राहणार आहे. आणि कोणतीही सेवा करताना ती मनोभावे करा, स्वामी महाराज नक्कीच तुम्हाला तारतील आणि नक्कीच तुमच्या पाठीशी उभे राहते. डगमगू नका, सेवा करा, सेव करत राहा, कधीही कोणतीही सेवा अर्धवट सोडू नका. श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, खरंच एक अद्भुत आणि आनंददायी असा अनुभव होता ताईंचा की दोन मुली होत्या आणि एक मुलाची आशा होती आणि तीही स्वामी महाराजांनी आई स्वरूपात पूर्ण केली ताईंची. असो, बाळ आणि ताई सुखरूप असो आणि आनंदी राहो हीच आपण स्वामीचरणी प्रार्थना करूया. आणि तुम्हालाही म्हणजे अशी चालना महाराजांकडून मिळत राहो सेवा करण्याची आणि सेवा करण्याचीही तुम्हालाही थोडी का होईना पण गोडी लागत राहो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. आजची केलेली सगळी सेवा स्वामीचरणी अर्पण करते. पुणे पुढे अजून एका नवीन अनुभवासोबत आपण पुन्हा भेटूया. तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही आपल्या Krupa Chatra Swami यूट्यूब चॅनलला जर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल, बेल आयकॉनचं बटन प्रेस केलं नसेल तर लवकरात लवकर करा, जेणेकरून असेच नवनवीन अनुभव तुम्हाला ऐकायला मिळतील. तर चला श्रोते हो, सर्वांना श्री स्वामी समर्थ.